सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक एक तीन व चारमधील विकास कामांसाठी एकूण एकोणपन्नास कोटी रुपयांच्या निधीची मागणी करण्यात आली असून येत्या आठ दिवसात तीन कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी मिळणार असल्याची माहिती माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी दिली आहे मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पालकमंत्री जयकुमार गोरे आमदार सचिन कल्याण शेट्टी आमदार देवेंद्र कोटेवर शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत ही चर्चा झाली यावेळी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते बैठकीदरम्यान सोलापूर शहरातील भाजपचे माजी नगरसेवक आणि दोन माजी उपमहापौरांनी पुन्हा भारतीय जनता पार्टीत पुनरागमन घरवापसी केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे यानंतर प्रभाग क्रमांक तीन मध्ये जेमिनी माता मंदिरात महापूजा व वसुबारस निमित्त गोमाता पूजन आयोजित करण्यात आले या प्रसंगी सुरेश पाटील म्हणाले मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे डोक्यावर बर्फ तोंडात साखर आणि पायात भिंगरी ठेवून काम करू सोलापूर शहरात पुन्हा भाजपची सत्ता आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी घराघरात पक्षाच्या योजना पोहोचवाव्यात सोलापूर शहरातील खड्डे ड्रेनेज व दिवाबत्ती या नागरिकांच्या मागणीनुसार विकासकामं लवकरच सुरू होणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय या कार्यक्रमानंतर लाडू वाटप करण्यात आले कार्यक्रमानिमित्त शशिकांत थोरात संजय भूमकर अक्षय अंजी खाणे रेवन चव्हाण सागर आतनुरे संदीप पाटील बिपिन पाटील सूरज पाटील संजय होमकर संजय साळुंके गुरुराज पद्मगोंड अप्पू उळागड्डे आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी सुरेश पाटील समर्थक प्रभागातील नागरिक आणि भाजपा कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती आम्ही काय सोलापूर आणि काही लोक आम्ही घर वापसी केलेला आहे आमचे माननीय मुख्यमंत्री दोन दिवसापूर्वी सोलापूर शहरामध्ये आले त्यावेळी त्यांनी सांगितले इथल्या स्थानिक आणि अध्यक्षांना कि बाबा आपल्या सोलापुरातले जे काही जुने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे राष्ट्रवादीचे शिवसेनेचे कुठल्याही पक्षात असू दे त्या सर्व पक्षाचे काम करणारे चांगले जे लोक आहेत त्यांना पुन्हा पक्षात घ्या म्हणून या ठिकाणी आमचे आमदार देवेंद्र कोटे साहेब आमचे आमदार सचिन कल्याण शेट्टी सर आमचे आमदार सुभाष देशमुख विजय देशमुख या सर्वांनी मिळून सोलापूरातले जे काही चांगले काम करणारे जे पक्षाचे जुने लोक आहेत पुन्हा त्यांना घर वापसे करण्यात आलेला आहे अजून ज्यांना ज्यांना करायचंय काय लोक म्हणाले आहेत अजून नाही लोक आहेत सर्वांना घेऊन या सोलापूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच त्यावेळी झेंडा भडकवणार आहे गेल्यावेळी एकूण पन्नास आले असतील यावेळी जवळजवळ जो। पंच्याहत्तर नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या नावावर निवडून आणण्यासाठी आमचे सर्व सभापुरातले जनता जनार्दन आणि कार्यकर्ते काम करतील कुणाला काय वाटलं असेल की बाबा पुन्हा कसं काय चमत्कार घडालाय आम्हाला गेल्यावर पोरं साहेब सांगितले डोक्यावर फर्ट कोंडात कडीसागर बाय ढिंग या पद्धतीनं सोलापूरला शत प्रतिशत भाजप झालं पाहिजे या दृष्टिकोनातून काम करा कुणाला काही बोलू नका सर्वांना घेऊन काम करा त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या कोटे आणि साहेबांच्या आणि आमच्या कल्याण शेट्टी सरांच्या आणि गोरे साहेब आमचे बॉस साहेब त्यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी घेऊन जायचा प्रयत्न केलाय आम्ही सर्वजण गेले अजून काही लोक पुन्हा दुसऱ्या पिढीमध्ये येणार आहेत मला तर असं वाटलंय या सोलापूर जिल्ह्यामध्ये इतर पक्षाचं डिपॉजिट राहील का नाही त्याही जगदंबा माताला माहित आहे कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात सोलापूरात पक्षाचे लोक प्रवेश कराले काम कराय चांगलं काम या देशात मोदी साहेबांनी करालय या राज्यात आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब कराले या सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे गोळे साहेब पालकमंत्री आहेत त्यांनी काम करले सर्व आमदारांनी मिळून एक चांगलं त्या ठिकाणी काम करून पुनशे एकदा आमच्या सोलापूर शहरमधले भारतीय जनता पार्टीचं नाव लौकिक पाव ही चार देवीच्या प्रार्थना करतो आपण सर्वजण मला पक्षात पुन्हा गैरवापसी केल्या करून घेतल्याबद्दल सर्वांचं मी ऋढी आहे चांगलं काम करून या ठिकाणी दाखवायचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहे तुमचा आशीर्वाद माझ्या गेल्या चाळीस वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा आहे का नवीन कार्यकर्ता नाहीये कोणतं काय गडबड बडबड करत असतील ते उत्तर देतो परंतु फडणवीस साहेबांनी आणि देवेंद्र कोटे साहेबांनी मला सांगितले त्यांना कुणाला वाईट बोलू नको शेनी कुणी आम्हाला वाईट बोलत असतील भविष्यात त्यांना काय आम्ही सोडणार नाही आम्ही पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत आता आलेले कोणतर आम्हाला जर शहाणपणा शिकवत ता असतील तर आम्ही गप्प बसणार नाही अजून आमचं वानर सेना भाजपमध्ये या लागलाय आम्ही माता झालो आमचं वॉर्नर सेना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील वॉर्नर सेना म्हणजे तुम्हाला माहित आहे रामाच शेतू बांधले तसं आमचं वनणार सेना जर खवळ खवळलं पुणे जर विरोध करत असतील लोक म्हणत असतील आम्ही असं करू तसं करू आम्ही जसाच तसे उत्तर देऊ सर्व आमचे आम्ही सर्वांना घेऊन काम करणार आहे अजून जे काही येणारे या सोलापूर शहरामध्ये जिल्हामध्ये कोण भारतीय जनता पार्टीमध्ये येणार असतील त्याचं या ठिकाणी स्वागत हा करणार आहे आणि पडवणी साहेबांकडे घेऊन जाणार हो। आहोत गेल्या अनेक वर्षापासून प्रशासक बसलेला आहे अनेक कामे रकडलेली आहेत मग तुम्ही कुठलं काम हाती घेणार अगोदर आता मी काय सोलापूर शहरामध्ये जे काही आमचे पत्रकार बंधू आहेत आमचे कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीच्या इतर सर्व मतदार आहेत त्यांनी त्या प्रभागातलं त्या त्या मतदारसंघातलं काम करावं जेणेकरून जिथे पाणी येत नसतील जेणेकरून ते तर काम असतील जेणेकरून या ठिकाणी रस्ते नसतील आता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना काल आमचे परवणी साहेबांना मी पत्र दिलं मी जवळ जवळ एकोणपन्नास कोटी रुपयाचं कामं सुचवलं एक थोड्याच दिवसात माझे म्हणजे आठ पंधरा दिवसाचे आठ तीन कोटीचे कामं मंजूर होतील जे आवश्यकता आहे ते कामं मी सुचवलोय अजून तुमचं सोलापूर शहरात काय असेल तर सांगा मी आमच्या या चारही आमदारला सांगून शहराचा आणि जिल्ह्याचा विकास करण्यासाठी या देवीची प्रार्थना करणार